डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेले आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
आपण कुठेही बाहेर गेलो की ST लिहिलेलं असती नाव गावांची. आपण चुकीच्या एसटीत बसल्यावर, चुकीच्या ठिकाणी गेल्यावर आपलेच पैसे वाया जाणार आहे, म्हणून शाळा शिकले पाहिजे.
तर आमचं म्हणणं आहे की शिक्षणाला वयाची अट नाही आहे. त्यामुळे जी लोक आत्ता पण शिकलेली नाही आहेत, म्हणजे ज्यांना पहिल्यापासून शिकायला भेटलं नाही, त्यांनी आत्ता पण शिकायला हरकत नाही आहे.
तो एकची धर्म जगाला प्रेम पावे.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा palkhisohala 2 दिवसाच्या पुणे मुक्कामानंतर आता सासवडकडे मार्गस्थ होतोय आणि दिवेघाटा पार करताना अवघड असा घाट पार करताना वडकीनाला लागतो आणि त्या ठिकाणी पालखी विसावा असतो आणि याच पालखी विसाव्याजवळ ही शाळेतली मुलं जी आहेत ती संदेश घेऊन आले आहेत. अक्षर कळे संकट टळे, आजचे शिक्षण उद्याचे भविष्य, साक्षर करूया सगळ्यांना आणि जन जन साक्षर असा हा संदेश देत आहे. तुम्ही असा का संदेश देताय, काय तुमच्या मागेच आहे?
डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेले आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पिल तो गुरुकुल राहणार नाही.
तो पिल्याशिवाय गुरुकुलाशिवाय राहणार नाही. बरोबर. हा.
काही मुलांना गरिबीशिवाय आता शासनाने शाळा उघडून दिल्यात, पण त्यांना माहीत नाही कुठं शाळा उघडून दिल्यात. त्यांना सांगण्यासाठी आम्ही म्हणतोय आमच्या म्हणजे अशा शाळेमध्ये शिकलं पाहिजे, शिक्षणाला वय नाही असं सांगितलं पाहिजे.
बर.
पण शिक्षण असल्याशिवाय पुढं जात नाही माणूस, असं त्यांना अक्षर कळत नाही, अपघात होऊ शकतात, असं आम्ही त्यांच्यातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
हा. बर, मग आता वारीमध्ये कितवीला आहेस तू?
मी 7वीला गेले.
सातवीला गेली आहेस. बर, तुम्ही जन जन साक्षर म्हणजे काय बाबा, हे काय विषय हा?
सगळेजण शिकले पाहिजेत. सगळ्यांना शिक्षणापासून कोण वंचित नाही राहिलं पाहिजे, यासाठी आम्ही एक करत आहोत.
आता किती जण आलाय तुम्ही?
4-5 जण.
4-5 जण. हे सगळं असं तुम्ही स्वतःच्या हाताने बनवलंय? बर, हे काय अक्षर कळे संकट टळे?
आपण कुठेही बाहेर गेलो की ST लिहिलेलं असती नाव गावांची. आपण चुकीच्या एसटीत बसल्यावर, चुकीच्या ठिकाणी गेल्यावर आपलेच पैसे वाया जाणार आहे, म्हणून शाळा शिकले पाहिजे.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँकऑफमहाराष्ट्र.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
मग त्या माणसाचा आकडेमोड येईल का? अक्षर कळलं नाही तर मग आकडेमोड कसं काय?
अपघात होऊ शकतात व आपल्याकडून लोक जास्त पैसे घेऊ शकतात.
मग आता तुम्ही वारीचाच का संदेश देता? आता सगळ्या लोकांना माहिती आहे की शिकलं पाहिजे, शिक्षणाचं महत्व कळलं पाहिजे.
कारण की खूप लोक वारीत येतात, म्हणून आम्ही त्या वारीतच हे बोर्ड बनवले.
अशिक्षक आहेत सांगा.
सर, आमचं म्हणणं आहे की शिक्षणाला वयाची अट नाही आहे. त्यामुळे जी लोक आत्ता पण शिकलेली नाही आहेत, म्हणजे ज्यांना पहिल्यापासून शिकायला भेटलं नाही, त्यांनी आत्ता पण शिकायला हरकत नाही आहे. आत्ता जरी शिकले तर त्यांचा खूप विकास होऊ शकतो. त्यांची मुलं शिकतात, त्यांचे नातू शिकतात, त्यामुळे त्यांना हे केलं पाहिजे.
आता इंग्रजी माध्यमामध्ये शिकलं पाहिजे का मराठी माध्यमात शिकलं पाहिजे?
तसं काही नाही, दोन्ही शिकलं तरी काय हरकत नाही आहे.
तुम्ही कुठल्या माध्यमामध्ये शिकता?
आम्ही मराठी शिकतो.
मराठीत शिकता.
हां.
आजचे शिक्षण उद्याचे भविष्य बाळा.
आज आपण शिकलो की उद्या मोठे होऊन ऑफिसर बनू शकतो, कलेक्टर काय Police, collector.
कोण व्हायचंय तुला? तुला कोण व्हायचंय?
मला एअरफोर्समध्ये जायचं आहे.
एअरफोर्स जायचंय. तुला आर्मीत जायचंय.
आर्मीत.
उंची वाढवणार का?
हा.
मला पण आर्मीमध्ये जायचंय.
आर्मीत जायचंय. तुला आर्मीत जायचंय.
आर्मी.
सगळ्यांना तशी सेवा करायची आहे. आणि मात्र सगळं मग आता सगळ्यांना शिक्षणाचं महत्व पण तुम्ही समजून सांगताय.
हो, आमच्यासारखं दुसरं पण शिकले पाहिजे असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही सगळं समजून सांगतोय सगळ्यांना.
किती खूप मोठा संदेश या चिमुरड्यांनी आताच्या या वारी सोहळ्यामध्ये दिलेला आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, वडकीनाला, सासवड.